विठू नामाच्या गजरात पंढरी दुमदुमली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते बुधवारी आषाढीची शासकीय महापूजा झाली आहे. विठू नामाच्या गजरात पंढरी दुमदुमली आहे. मोठ्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये पोहोचलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठुरायाची पूजा केली आहे. शासकीय महापूजा झाली आहे. आज पंढरपूरमध्ये एक वेगळाच उत्साह आणि आनंद पाहायला मिळतोय. विठुरायाच्या दर्शनासाठी आज महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आज भाविक भक्त पंढरपूरमध्ये पायी चालत आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी पोहोचलेत.